अरे दोस्ती ऐसी होनी चाहिए। अब पता नहीं कौन सा कांड करेंगे।
Once more! Once more! Once more!
अरे दोस्ती ऐसी होनी चाहिए। अब पता नहीं कौन सा कांड करेंगे।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त दोस्ती स्पेशलवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारा VNचं QR code या व्हिडिओमध्ये कुठेही 1 ते 1.5 सेकंदाचा दिसणार आहे, त्यामुळे काळजीपूर्वक बघा आणि VN QR code दिसल्या दिसल्या लगेचच मोबाईल म्हणजे स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा येणा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवर VN app download करून ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्या मोबाईलचा डाटा जो आहे तो ऑन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता इथे 3 डॉटच्या शेजारी एक स्कॅनरचं ऑप्शन आहे, बघू शकता मित्रांनो, याच्यावरती क्लिक करून इथे एक अल्बमचं ऑप्शन दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर ना मी तुम्हाला QR code एक व्हिडिओमध्ये कुठे दिलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना थोडंसं लोड होईल मित्रांनो. त्या आता व्हिडिओ दिसल्यानंतर ना त्यानंतर ना डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे, तर इझिली डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर थोडीशी वाट पाहायची आहे मित्रांनो. त्यानंतर आता काय करायचं, आपले एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. इमेजवरती टॅप केल्यानंतर ना इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं तर इझिली फोटोज रिप्लेस होऊन जातील. त्यानंतर ना नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर एकदा व्हिडिओ बघायचा आहे मित्रांनो. तर आता इथे फोटो जर क्रॉप झालेला दिसत असेल मित्रांनो, म्हणजे बरोबर बसला नसेल तर क्रॉपवरती क्लिक करून इथे फोटो जो आहे तो नीट अशा प्रकारे क्रॉप करून टिकवरती क्लिक करायचं, तर इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो रेडी होऊन जाईल. तर आता शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे सॅच्युरेशन जो आहे तो 1080 करून त्यानंतर FPS frame rate जो आहे तो 60 करायचा. त्यानंतर ना ॲव्हरेज बीट रेट जो आहे तो 25 ते 30च्या मध्ये करायचा. त्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं, तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.